झेंडे चढविण्यांचा भव्यदिव्य नेत्रदीपक सोहळा, भाविकांनी विटेवर कापूर जाळून केली प्रार्थना. सावंग्यात अवधूत भक्तांची मांदियाळी. संपूर्ण देशभरात सुप्रसिद्ध अमरावती जिल्ह्यातील चांदूर रेल्वे येथील श्रीक्षेत्र सावंगा विठोबा नगरीत गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर लाखोंनी श्री कृष्णाजी अवधूत महाराज यांच्या समाधीचे दर्शन घेतले. रविवारी सायंकाळी 5 वाजता संस्थानचे विश्वस्त मंडळीच्या उपस्थितीत विश्वस्त चरणदास कांडलकर यांनी झेंडे चढविले. हा भव्यदिव्य नेत्रदीपक सोहळा सावंगा विठोबा नगरीत आलेल्या असंख्य भाविकभक्तांनी टिपून हृदयात साठवून ठेवला. श्री क्षेत्र सावंगा विठोबा येथे गुढीपाडवा व रामनवमी यात्रा महोत्सवाला शनिवारपासून उत्साहात सुरुवात झाली. गुढीपाडव्याच्या दिवशी पहाटेपासून भाविक मिळेल त्या वाहनाने सावंगा विठोबा येथे दाखल होत होते. त्यामुळे सावंगा विठोबा रस्त्यावर चारही बाजूने वाहनाच्या रांगा लागल्या होत्या. दूरवरच्या भाविकांनी आधीच सावंग्यात डेरा टाकला. सर्वत्र अवधूती भजनांचे सूर ऐकायला मिळत होते. भाविक जागा मिळेल तिथे थांबून श्री कृष्णाजी अवधूत महाराज यांची विटेवर कापूर जाळून आराधना करताना दिसत होते. त्यामुळे संपूर्ण वातावरणात कापुराचा सुगंध दरवळत होता. कृष्णाजी अवधूत महाराज यांच्या मंदिरात समाधीच्या दर्शनासाठी भाविकांच्या लांब रांगा लागल्या होत्या. भाविकांना दर्शन मिळण्यासाठी देवस्थानचे विश्वस्त, स्वयंसेवक व ग्रामस्थ सतत झटत होते. भाविक तासनतास उभे राहून अवधूत महाराजाचे दर्शन घेत होते. यावेळी पारंपरिक झांज व मृदंगाच्या सोबत अखंड अवधूती भजनाची मांड सुरू होती. प्रथम देवाच्या खेड्यांना नवीन खोळ टाकली. त्यानंतर भक्तांच्या झेंड्याला नवीन खोळ टाकली. दोन्ही नवीन खोळ हळूहळू टाकत हभप कांडलकर खाली उतरले. हा भव्यदिव्य नेत्रदीपक चित्तथरारक धार्मिक सोहळा तब्बल 2 तास चालला. भाविकांनी हे क्षण आपल्या हृदयात टिपून ठेवले. यावेळी भरलेल्या यात्रेत विविध वस्तूंची दुकाने सजली होती. उंच आकाश पाळणे, विविध खेळांची दुकाने सर्वांचे लक्ष वेधून घेत होते. डीएसपी विशाल आनंद यांच्या मार्गदर्शनात एसडीपीओ अनिल पवार यांनी 14 पोलीस अधिकारी, 94 पोलीस शिपाई, दंगा नियंत्रण पथक व बॉम्ब शोधक स्क्वॉडच्या साह्याने यात्रेची चोख सुरक्षा ठेवली.
पोलीस व मंदिराच्या स्वयंसेवकांनी दर्शनासाठी भाविकांच्या रांगा लावल्या. 2 तास चालला झेंड्यांना खोळ चढविण्याचा विधिवत सोहळा गुढीपाडव्याच्या दिवशी दुपारी 5 वाजता ७२ फूट उंच देव व भक्तांच्या दोन झेंड्यांना नवीन खोळ चढविण्याच्या विधिवत धार्मिक सोहळ्याला सुरुवात झाली. यावेळी संस्थानचे अध्यक्ष पुंजाराम नेमाडे, उपाध्यक्ष कृपासागर राऊत, सचिव अशोक सोनवाल, विश्वस्त विनायक पाटील, वामन रामटेके, गोविंद राठोड, फुलसिंग राठोड, लक्ष्मण राठोड, वैभव मानकर, स्वप्नील चौधरी उपस्थित होते. देव व भक्त समानतेचे प्रतीक दोन झेंड्यांचे विधिवत पूजन करून हभप कांडलकर यांनी झेंड्यांना पायाचा स्पर्श न करता दोरखंड्याच्या साह्याने गाठा मारत जुनी खोळ काढत झेंड्याचा टोकावर पोहचले.